लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाते, काही लाडक्या बहिणींना लाभापासून वंचित ठेवले जाते. आता तुमचेच आमदार जे आहेत ते सरकारला घरचा देताना दिसत आहेत की असं करायला नको आहे, सरकारने पडताळणी करून लाभापासून वंचित ठेवायला नको आहे.
नाही, याच्यामध्ये निकष ठरलेले आहेत, उत्पन्न ठरलेलं आहे, इन्कम टॅक्स नको, घरी चारचाकी नको, ट्रॅक्टर नको किंवा 2.5 लाखाच्या वर उत्पन्न नको. मला वाटतं ते निकष त्यावेळेला इलेक्शनच्या वेळेला घाईगर्दीमध्ये अनेक आमच्या भगिनींनी फॉर्म भरले, पण फारच कोणाचं उत्पन्न 10 आणि 15 लाख असेल आणि त्यांनी 2.5 लाख दाखवलेलं असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. त्या संदर्भामध्ये चौकशी करावी म्हणून मागणी झालेली होती, काही अंशी ती चाललेली पण आहे. मला वाटतं फार काही त्यातून फरक पडणार नाही, पण ज्यांनी एकदमच चुकीचं केलेलं आहे की ज्यांच्या घरी 5-25 एकर जमीन आहे, उत्पन्न 15-20 लाख रुपये आहे, नोकरी करतोय घरी कोणीतरी आपल्या, पगार मिळतोय 50,000 लाख रुपये, तर मला वाटतं की हे योग्य नाही. त्यामुळे जे खरे लाभार्थी आहेत ते सुद्धा यापासून वंचित होतात, आकडा उगाच फुगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ते अतिशय चुकीचे आहेत की ज्यांचा अधिकारच नाही या सगळ्या विषयावर. मला वाटतं ते बाजूला केलेत तर काही त्याच्यामध्ये काही चुकीचं असं मला वाटत नाही, पण जे खरे लाभार्थी आहेत, जे निकषात बसत आहेत, ते एकही काढले जाणार नाही.